संपूर्ण नुकसान व्हायला लागलेलं आहे, काय सुद्धा राहिलेलं नाही उडीदमध्ये. आता सध्याला तर 80% नुकसान आहे, जर काढलं तर 20% सुद्धा हातात याची शक्यता नाही आहे.
की राज्यातील सर्वात मोठ्या पावसाची नोंद सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यात होते. मग मोहोळ तालुक्यातल्या किंवा सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई का मिळत नाही?
मागील आठवडा सोलापूर जिल्ह्यासह राज्यामध्ये प्रचंड पाऊस झालेला आहे आणि त्या पावसाचा फटका सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याला देखील बसलेला बघायला मिळतो. या ठिकाणी उडीदाचं पीक आहे, आपण बघू शकता कसं म्हणजे ते काढताना चिखल त्याच्यामध्ये पूर्ण हे होतं आहे, पाण्यामध्ये उडीद साचलेलं आहे, म्हणजे काळं पडलेलं आहे पाण्यामुळं, पावसामुळं. आणि इथं शेतामध्ये शेताची स्थिती बघितलं तर या ठिकाणी पाऊस न थांबल्याने मागच्या 8 दिवसामध्ये या ठिकाणी गवत वाढलेलं आहे आणि गवतामध्येच उडीद आहे. या ठिकाणी शेतमजूर देखील कामाला येत नाहीत अशी शेतकऱ्यांचे ओरड आहे. त्यामुळे या शेती पिकाचं नुकसान होत आहे असं यांचं म्हणणं आहे. आता मी मोहोळ तालुक्यातल्या कामती येथे आहे, शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात काय एकंदरीत परिस्थिती आहे. तुम्ही शेतकरी आहात, पाऊस झालेला होता, काय तुमच्या शेतीची आता परिस्थिती आहे सध्या?
सध्या उडीद काढायला आलं, पण काढायला आलं, पाऊस झाल्यामुळे मजूर वर्ग, महिला वर्ग यायला तयार नाहीत, चिखलामध्ये काम करायला तयार नाहीत. आणि उडीद पावसामुळे काय झालं आहे, जाग्यावरच ते चिखल होऊन जाग्यावरच ते कोंब निघायला तयार झालेत. त्यामुळं जे जिथल्या तिथं नुकसान, संपूर्ण नुकसान व्हायला लागलेलं आहे, काय सुद्धा राहिलेलं नाही उडीदमध्ये. आता सध्याला तर 80% नुकसान आहे, जर काढलं तर 20% सुद्धा हातात याची शक्यता नाही आहे.
मुळात नोव्हेंबर महिन्यामध्ये 23 नोव्हेंबर ते जुलै 2024च्या दरम्यानचा GR आत्ता राज्य शासनाने काढला आहे. त्यामध्ये 307 कोटी 25 लाख रुपयाची मंजुरी दिली आहे जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्यासाठी, आणि 26 जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश आहे. सांगली असेल, कोल्हापूर असेल, धाराशिव असेल, नगर असेल, जालना असेल, या सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे, परंतु सोलापूर जिल्ह्याचा यामध्ये समावेश नाही. हे राजकीय खूप मोठं कटकारस्थान आहे. राज्यकर्ते असतील, राजपत्रित अधिकारी असतील, ह्यांना या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचं वाटूळ करायचं आहे, ह्यांना कुणाचं कल्याण करायचं नाही शेतकऱ्याचं मुळात. त्यामुळे या शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करण्याचा हा कट जाणून बुजून केला जात आहे. राज्य शासनाच्या जे अधिकारी असतील किंवा कृषी विभागाचे अधिकारी असतील, महसूल विभागाचे अधिकारी असतील, या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यामध्ये याच कालखंडात नोव्हेंबर 2023 आणि जुलै 2024च्या दरम्यान 217 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. राज्यातील सर्वात मोठा पाऊस सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यात पडला. मला राज्यकर्त्यांना प्रश्न विचारायचा आहे, लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारायचा आहे की राज्यातील सर्वात मोठ्या पावसाची नोंद सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यात होते. मग मोहोळ तालुक्यातल्या किंवा सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई का मिळत नाही? राज्यकर्ते असतील किंवा हा राजपत्रित अधिकारी कुणी असेल जो तो, हे काय ताटाखालची मांजळं आहेत का वरच्या नेते मंडळीचे किंवा मंत्री महोदयांच्या, त्यांच्या जाऊन हे तळवे चाटायचे काम करतात का? शेतकरी आज मरायच्या परिस्थितीत आहे. शेतकरीचा मृत्यू यायची वाट ह्यांनी बघत आहेत का?
नाही
मला आपल्या माध्यमातून राज्यकर्त्यांना सांगायचं आहे, येणाऱ्या विधानसभेला शेतकरी, सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी तुम्हाला झोपवल्याशिवाय सोडणार नाही.
नाही, मुख्यमंत्री असतील, एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री असतील, फडणवीस असतील, हे शेतकऱ्यांच्या बांधावर गेले होते. dhananjaymunde कृषी मंत्री देखील गेले होते. काय फायदा आपल्याकडे कोणी फिरकलं नाही का सोलापूर?
मग सोलापूर जिल्ह्यात का आले नाहीत? सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठ्या पावसाची नोंद आहे, मग तुम्ही सोलापुरात का येत नाही? सोलापूरचे लोक तुम्हाला मतदान करत नाहीत का? शेतकऱ्याचं तुम्हाला भलं करायचं नाही का? सत्ताधारी विरोधक आणि राजपत्रित अधिकाऱ्यांचा हा खूप मोठा कट आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला अनुदान न मिळू देणे आणि शेतकऱ्याच्या अतिवृष्टीचे पैसे न देणे हा सगळ्यात मोठा कट आहे.
सोलापूर का पाकिस्तानच्या आतमध्ये आहे का?
काय काय सांगायचं तुम्हाला?
काय परिस्थिती लय बेकार.
तरुण या ठिकाणी तरुण शेतकरी पण आहेत, काय काय सांगाल?
हा सर, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी हे बोलू शकतो, दरवर्षी पाऊस होतो, नुकसान दरवर्षी होतो. पाठपुरावा करून बी अधिकारी काय लक्ष देत नाही आणि स्थानिक आमदार असो, खासदार असो, काय सुद्धा प्रक्रिया देत नाही.
बघत असाल आणि हे पूर्ण पावसाचं पाणी आहे. सरकार यावर कोणत्याही प्रकारचं गांभीर्य नाही. शेतकऱ्याच्या विकासाचं किंवा शेतकऱ्याच्या भल्याचं सरकारला कधीच पडलं नाही. तुम्ही फक्त केवळ मतापुरता आमच्याकडे येता. तालुका प्रतिनिधी असतील, जिल्ह्याचे प्रतिनिधी असतील, हे बघा पाणीच पाणी सर्व आहे. आणि हे लोक पंचनाम्यासाठी कृषी विभाग असेल किंवा महसूल विभाग असेल, केवळ पंचनामा न करणे हा खूप मोठा कट आहे. जिल्ह्यात पाऊस सर्वाधिक झाला असला तरी पण तुम्ही, आणि ठीक आहे पाऊस झाला, सगळं झालं, नुकसान भरपाईसाठी पंचनाम्यासाठी कुणीच आला नाही, कुठलाच अधिकारी आला नाही. त्यांना गांभीर्य नाही जनतेचं किंवा शेतकऱ्यांचं, मग का येत नाहीत? याच्यावरती सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी गांभीर्यपूर्वक विचार केला पाहिजे आणि येणाऱ्या विधानसभेला विरोधक असू द्या नाहीतर सत्ताधारी ह्यांना भुईसपाट केलं पाहिजे.
तुम्ही म्हणताय कोणीच पंचनामे वगैरे करायला आले नाही, शेतकरी संघटना वगैरे कोणी आंदोलन करताना वगैरे काय दिसत नाही तिथे?
नाही, शेतकरी संघटना वगैरे आता ह्या सगळ्या संघटनेचे लागेदोरे आहेत, राज्यकर्त्यांबरोबर अधिकाऱ्याबरोबर ह्या सगळ्यांचे लागेदोरे आहेत. त्यांना गांभीर्य नाही कुठल्या गोष्टीचं. उगाच शेतकऱ्याचा पोशिंदा म्हणायचं, आम्ही शेतकरी संघटना आहोत, आम्ही अमुक आहे, आम्ही तमुक आहोत, हे फक्त मीडियासमोर बोलण्यापुरतं आहे. वास्तव खूप वेगळं आहे. आज तुम्ही बघत असाल या ठिकाणी जे नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं, याकडे कोणता अधिकारी असो अथवा राज्यकर्ता असो बघायला तयार नाही.
शेतकऱ्याचा प्रश्न उचलायला कोणीच समोर यायला तयार नाही तुम्हाला आरोप.
हा समोर नाही, फक्त मीडियापुरतं मर्यादित आहे. ते शेतकऱ्याचे प्रश्न केवळ मीडियाच्या माध्यमातून, दैनिकाच्या माध्यमातून मांडले जातात, परंतु वास्तविक पाहता शेतकऱ्याला अनुदान मिळत नाही. आता जे 307 कोटी 25 लाखाचं जे अनुदान आता शेतकऱ्यांना मिळणार आहे, सर्व शेतकऱ्यांना, 26 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, परंतु ह्या 26 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना कधी अनुदान मिळणार आहे आणि सोलापूर जिल्ह्याचा कधी समावेश होणार आहे हे महत्त्वाचं आहे.
आणि सध्या अजूनपर्यंत कधीही हमी भाव दिलेला नाही, कुठल्याही मालाला हमी भाव नाही. मग शेतकऱ्यांनी करायचं काय? आता हे उडीद काढाच्या अगोदर एक महिन्या अगोदर 13,000-13,500 रुपये भाव होता क्विंटल आणि आता सध्या 7,000वर आलेला आहे. मग शेतकऱ्यांनी करायचं काय? एक तर हे नुकसान आणि त्यात आणखी ते खर्च बी निघत नाही केलेलं, मग करायचं काय शेतकऱ्याने?
काय किती नुकसान झालं तुमचं आता? हे पाण्यात सगळं उडीत गेलेलं आहे. काय
आता बघा, एकूण हे 2.5 एकर उडीद आहे, यात 45 ते 50 हजारपर्यंत खर्च झाला आता, आणि आता काढणे मिळून असं 60,000 रुपयेपर्यंत खर्च आहे, ते आमचं नुकसानच झालेलं आहे. मग काय करायचं आता आम्ही?
काय काय मागणी काय सरकारकडं?
फक्त आम्हाला हमी भाव द्यावे आणि पंचनामे करून जे बी आमचं नुकसान झालेलं आहे ते भरपाई द्यावी आणि इथून जे बी माल असेल ते हमी भाव करावे. आम्हाला बाकीचं काय तुम्ही असलं कुठलं अनुदान देऊ नका, फक्त हमी भाव द्या.
तर हे होते शेतकरी, यांचं मत आहे की 307 कोटी रुपये तुम्ही 26 जिल्ह्यासाठी दिले, सोलापूर जिल्ह्याचा देखील या पीक पंचनाम्यामध्ये समावेश करावा आणि शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी, तसेच हमी भाव देखील शेतपिकाला द्यावा, जेणेकरून शेतकऱ्याची होणार नुकसान भरपाई काही प्रमाणात टाळता येईल असं त्यांनी यावेळी मत व्यक्त केलेलं आहे. Mumbai Tak साठी विजयकुमार बाबर, सोलापूर.